नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता प्रत्येक ज्या गर्भवती आई आहेत त्यांना मिळणार आहे या योजनेअंतर्गत ₹5000. तर मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना या योजनेसाठी अर्ज चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, याच्यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहे, हा अर्ज कुठे सबमिट करायचा आहे आणि हे ₹5000 तुमच्या बँक खात्यामध्ये किती दिवसामध्ये येणार आहे, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात अशा काही प्रकारे हा फॉर्म आहे. या फॉर्मची जी लिंक आहे, ज्यांना कोणाला हा फॉर्म पाहिजे असेल तर कमेंटमध्ये फॉर्म टाईप करा, मी त्यांना पर्सनली कमेंटमध्ये या फॉर्मची लिंक देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो, याचे दोन जे आहेत, दोन भाषांमध्ये हा फॉर्म मिळत असतो. आता आपल्याकडे हिंदीमध्ये आहे, तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये मराठी फॉर्म असं टाईप करा. आता इथं बघू शकतात ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, इथं ही जी माहिती आहे व्यवस्थित वाचायची आहे आणि व्यवस्थित भरायची. आता बेनिफिशरी म्हणजे कोण मित्रांनो, तर ही जी आई असते गर्भवती, त्या इथं त्यांची माहिती दिल्या जात असते. आता त्यांच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं असतं. इथं तुम्हाला हा वरती क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता जसं आधार कार्डवरती नाव आहे तसं टाकून घ्यायचं आहे. आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. आधार एनरोलमेंट ID जर असेल तर ती टाकू शकतात, पण आधार क्रमांक टाकल्यावर हे टाकायची गरज लागत नाही. आता नेम ऑफ the beneficiary म्हणजे ज्यांच्या ID कार्डवरती जसं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. आयडेंटिफिकेशन नंबर टाकायचा आहे आणि इथं त्याची जी झेरॉक्स आहे, कॉपी आहे, ती इथं टाकून घ्यावी लागते. खाली आल्यानंतर इथं आयडेंटिफिकेशन प्रोव्हाइड मध्ये मित्रांनो तुम्हाला जे बँक पासबुक आहे तर तुम्हाला इथे एक पोस्टाचं अकाउंट लागणार आहे, कारण की याच्यावरतीच हे जे योजनाचे पैसे आहेत ते येत असतात. आता वोटर ID, ration card, परत तुम्हाला जे किसान फोटो पासबुक आहे ते इथं लागू शकतं आणि पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग लायसन्स. आता मित्रांनो, जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत त्याचाच तुम्हाला इथं याच्यासोबत किंवा या फॉर्म सोबत झेरॉक्स जोडायचे आहे. आणि मी तुम्हाला पुढे सांगणार आहे कोणते कोणते जे डॉक्युमेंट आहेत जे तुम्हाला कंपल्सरी आहेत, त्याच्यातले काहीच डॉक्युमेंट कंपल्सरी आहे, काही कंपल्सरी नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, थोडेच डॉक्युमेंट इथे लागणार आहेत. आता थोडं वरती आल्यानंतर आता इथं बघू शकतात पती का विवरण म्हणजे हजबंड डिटेल, तर तुमच्या हजबंडची डिटेल इथं तुम्हाला द्यावे लागते. त्यांना आधार कार्डला येस करायचं आहे. त्यांचा आधार कार्डचं जे आहे नंबर तो तुम्हाला इथे नाव आणि नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याची झेरॉक्स या फॉर्म सोबत जोडायची असते. आता खाली आल्यानंतर हे जे असतं EID number, हे टाकायची गरज लागत नाही मित्रांनो. ID कार्डचा जो नंबर आहे तो त्यामध्ये तुम्ही आधार कार्डचा नंबर टाकू शकतात. आता इथं पहिचानपत्र नंबर, इथे पण तुम्ही तोच नंबर टाकू शकतात. आता सेम डॉक्युमेंट इथे पण देण्यात आलेला आहे. पोस्ट ऑफिसचं खातं लागतं, परत वोटर ID, ration card आणि किसान फोटो पासबुक, पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग लायसन्स. आता मित्रांनो हे बँक अकाउंट दोघांना लागणार आहे का एकालाच? तर मित्रांनो फक्त जे बेनिफिशियरी आहे त्यांना लागणार आहे. हजबंड जे आहेत त्यांचं बँक अकाउंटची इथं गरज नाही, त्यांना लागणार नाही. आता मित्रांनो हा फॉर्म एकूण बघू शकता तुम्ही 7 पेजेसचा आहे. परत खाली यायचं आहे. आता ही बेनिफिशियरीची डिटेल आहे. इथं पॅन कार्ड विचारलेलं आहे, मनरेगाचं जॉब कार्ड विचारलं आहे. जी काही माहिती आहे मित्रांनो तुमच्याकडे असेल तर तीच प्रोव्हाइड करायची आहे, जी नसेल ती तुम्हाला सोडून द्यायची आहे. इथं पूर्ण जी माहिती आहे ती वाचून घ्यायची आहे. इथं सेम जे डॉक्युमेंट व माहिती आहे ती हजबंड आणि जे बेनिफिशियरी आहे ज्या महिला आहेत त्यांना देण्यात आलेले आहे. आता इथं बघू शकतात जो ॲड्रेस आहे तुमचा तो रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे. कसा टाकायचा आहे तर इथं तुम्हाला तुमचा हाऊस नंबर टाकू शकतात, लँडमार्कमध्ये जवळपास मंदिर शाळा असेल तर ते टाकू शकतात, गावाचं नाव टाकू शकतात, रोड किंवा रस्त्याचं नाव टाकू शकतात. इथं तुमचा एरिया किंवा लोकेशन काय आहे ते टाकू शकता, पोस्ट ऑफिस कोणता आहे इथे टाकून घ्यायचं आहे, जिल्हा इथं तुमचं तालुका आणि जिल्हा दोन्ही टाकून घ्यायचं आहे, तुमचं राज्य कोणतं आहे ते टाकायचं आहे, परत पिनकोड इथं व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आता आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे आणि चालू मोबाईल नंबर आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यावा लागतो. आता आपण कोणत्या अर्जासाठी अप्लाय करत आहोत, आता आपण फर्स्ट अप्लाय म्हणजे फर्स्ट अर्ज जो आहे, पहिला जो अर्ज आहे त्याच्यासाठी अप्लाय करत आहे. आता पहिल्या अर्जामध्ये आपल्याला 1000 रुपये भेटणार आहे. आता इथं बघू शकतात, हे जर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असले तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने एकूण 5000 रुपये या योजनेअंतर्गत मिळत असतात. तर पहिल्यामध्ये 1000 येणार, दुसऱ्यामध्ये 2 येणार आणि तिसऱ्यामध्ये 2000 रुपये तुम्हाला इथे मिळत असतात. आता इथे बघू शकतात मासिक धर्म ती स्थिती संख्या तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकतात काय date of registration, NCP card, इथं जर तुमच्याकडे जे अंगणवाडी केंद्र असतं त्यांच्याकडून कार्ड भेटेल असतं त्याची तारीख इथं टाकावी लागते. डिलिव्हरी नंतर ज्या पण मुलाचा लाभ घ्यायचा आहे त्या मुलाची संख्या कोणता आहे, पहिला अपत्य आहे का दुसरा अपत्य आहे ते इथं तुम्हाला टाकून घ्यावं लागतं. आता तुमची कास्ट कॅटेगरी काय येते ती तुम्हाला इथे टाकावी लागते. आता त्याच्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो, बँक डिटेल भरावे लागते जेणेकरून तुम्हाला या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येत असतात. इथं पोस्टाचा अकाउंटचा नंबर द्यायचा आहे आणि नाव टाकून घ्यायचं आहे. यात ही जी डिटेल आहे, हे जे पॉईंट आहे व्यवस्थित वाचायचं आहे, जे जे सांगितलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता शाखेचं नाव इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो IFSC code टाकायचा आहे, ॲड्रेस कोणता आहे तो टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकतात की जे पोस्ट ऑफिसचं अकाउंट आहे ते आधारशी लिंक आहे का, तर येस करायचं आहे आणि आधारशी लिंक पाहिजे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आता इथं देण्यात आलेले आहे was the beneficiary enrol old MBP scheme, तर तुम्ही इथं वाचून इथं येस किंवा नो मध्ये टिक करू शकतात. आता त्याच्यानंतर इथं बघू शकतात आता इथं इन्स्टॉलमेंट देण्यात आलेले आहे. आता इथं एक बी किस्त आतापर्यंत एक पण हप्ता भेटला नाही तर त्याच्यासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. जर काही हप्ते भेटला असेल काही नसले तर तुम्ही इथं पण टिक करू शकतात. प्रत्येक ठिकाणी व प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे लाभ मिळत असतो याचा. त्याच्यानंतर इथं बघू शकतात मैं सत्यनिष्ठा से पुष्ट करती हूँ, म्हणजेच आपल्याला डिक्लरेशन इथं वाचायचं आहे, संपूर्ण माहिती वाचायची आहे. त्याच्यानंतरच हे जे डिक्लरेशन आहे याच्यावरती सह्या करून तुम्हाला द्यायचे आहे. इथं खाली आल्यानंतर काही अंडरटेकिंग फॉर्म असतील किंवा काही माहिती आहे, जसं की इथं नाव ते येत असतं, ते तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. अर्ज एकदा दोनदा अर्ज वाचा, वाटलंच तर हा व्हिडिओ पॉज करून परत बघू शकतात. त्याच्यानंतरच तुम्हाला हा जो अर्ज आहे तो भरायचा आहे. आता खाली आल्यानंतर जे लाभार्थी आहेत, जे पती आहेत, त्यांची इथं सही घ्यायची आहे, तारीख टाकायची आहे, ठिकाण कोणतं आहे ते टाकायचं आहे. हेल्थ ID म्हणजेच मित्रांनो तुम्हाला हेल्थ ID मिळत असतो, तुम्हाला इथं हेल्थ ID टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुमच्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये ते विचारू शकतात किंवा अंगणवाडी का असतात त्यात तुम्हाला या हेल्थ ID देण्याबाबत मदत करतील. आता इथं डिटेल ऑफ अंगणवाडी सेंटर, तर इथं जे अंगणवाडी केंद्र आहे त्याची डिटेल येणार आहे, त्यांचं नाव येणार आहे, परत अंगणवाडीचा केंद्राचा कोड येणार आहे. त्याच्यानंतर हे जे गाव आहे त्या गावाचं नाव, जे व्हिलेज कोड आहे तो इथं भेटत असतो. आता अंगणवाडी कार्यकर्ता कोण आहे त्यांचं नाव येतं, परत पोस्ट ऑफिस कोणतं लागत त्याचं नाव येतं, प्रोजेक्ट काय आहे, जिल्हा कोणता आहे आणि इथं राज्य कोणतं आहे, संपूर्ण ही माहिती व्यवस्थित इथं देण्यात येत असते. संपूर्ण माहिती इथं व्यवस्थित तुम्हाला भरावी लागते. आता इथं बघू शकता डॉक्युमेंट चेकलिस्ट मित्रांनो. आता तुमच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट आहे त्याला तुम्हाला येस करायचं आहे आणि जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही इथं नो करू शकता, फक्त Y आणि N असं द्यायचं आहे. आणि जे पण येस मध्ये असतील ते डॉक्युमेंट सर्व जोडून तुम्हाला या फॉर्मला लावायचे आहे. त्याची एक एक झेरॉक्स व्यवस्थित दिसेल अशी लावायची आहे, जेणेकरून तुमचा योजनेचा जो हप्ता आहे तो व्यवस्थित व टाइमवरती तुम्हाला मिळाला जाईल मित्रांनो. आता इथं बघू शकता आधार कार्ड जे आहे ते येस करायचं आहे, परत पहिचानपत्र असेल तर त्याला येस करा, पतीचा आधार कार्ड त्याला येस करा, परत आयडेंटिफिकेशन जे कार्ड आहे तर आधार असेल येस करा, परत आधारच विचारला आहे त्याला येस करू शकतात, परत आधार एनरोलमेंट नंबर इथं जर असेल तुमच्याकडे पतीचा तो टाका, NCP card असतं ते तुम्ही इथं येस करायचं आहे. संपूर्ण व्यवस्थित नाव वाचायचे आहे, जे डॉक्युमेंट आहे ते वाचायचे आहे आणि तुम्हाला येस नो मध्ये इथं द्यायचं आहे. आणि जे येस मध्ये देतात तेवढे डॉक्युमेंटचे जे झेरॉक्स आहे ते तुम्हाला यासोबत जोडून द्यावं लागतं मित्रांनो. अंगणवाडी का केंद्र जे आहे मित्रांनो तर PMMVY याच्या पंजीकरण जी तारीख असते ती तारीख इथं येत असते. ही जी माहिती असते मित्रांनो, जे पण अंगणवाडी का सेविका असतात त्या भरत असतात, इथे तुम्हाला कोणती माहिती भरायची नाही. त्याच्यानंतर इथं सिग्नेचर, तारीख आणि प्लेस येत असतं. त्यांचं जे प्रवेशिका किंवा सुपरवायझर असतात ते इथं नाव पूर्ण मराठीमध्ये इंग्रजीमध्ये टाकून त्यांची सही इथं येत असते. तारीख ज्या दिवशी तुमचं व्हेरिफिकेशन झालंय त्याच्यानंतर सेक्टर कोड येत असतो. आता इथं बघू शकता ही जी पावती आहे मित्रांनो, भरपूर जणांनी पहिले अर्ज केले पण त्यांच्याकडे ही पावतीच नाही. तर मित्रांनो तुम्ही अर्ज करता तर ही पावती तुम्हाला घेणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून कोणत्या पण हप्त्यामध्ये प्रॉब्लेम आला तर ही पावती दाखवून तुम्ही त्या योजनेचा लाभ परत मिळवू शकता. आता जसं की मित्रांनो, या पावतीमध्ये काय काय माहिती येत असते, गावाचं नाव येत असतं, अंगणवाडीचा कोड येत असतो, ग्राम कोड येत असतो, अंगणवाडी का वर्कर कोण आहे त्यांचं नाव येत असतं, पोस्ट ऑफिसचं नाव, सेक्टरचं नाव, प्रोजेक्ट काय आहे त्याचं नाव, परत जिल्हा, परत आपला तालुका, जिल्हा आणि स्टेट कोणता आहे, परत इथं तुमचं नाव देऊन इथं तुमची संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून ज्या अंगणवाडी का सेविका आहे त्या सही शिक्का इथे तुम्हाला देत असतात आणि तुम्हाला एक कोड मिळत असतो, जेणेकरून तुम्ही भविष्यामध्ये तुमचा जो अर्ज आहे तो ट्रॅक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्ही अशा काही प्रकारे जर अर्ज केला तर तुम्हाला ₹5000 रुपयाचा प्रत्येक जे गर्भवती स्त्री आहे त्यांना लाभ मिळू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ज्यांना कोणाला या योजनेचा फॉर्म पाहिजे त्यांनी मला कमेंटमध्ये फॉर्म टाईप करा, मी तुम्हाला त्याची लिंक कमेंटमध्ये पाठवून देणार आहे. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता, तिथे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.